चविष्ट आणि खमंग अशा आळूच्या वड्या आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला 10 ते 12 मी आळूची पाने मीडियम आकाराची घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, तसेच आपण ती पुसून घेतलेली आहेत. आता आपण एक एक पान घेऊन त्याची सर्व देठे आहेत ती आपण एक एक करून काढून घेणार आहोत. देठे काढली म्हणजे ती आपण जो मसाला लावतो त्यानंतर आपण जे गोलाकार देतो तो छान येतो आणि वड्या तुटत नाहीत. आता आपण 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, तसेच अर्धा लिंबू घेणार आहोत. आलं 1 इंच घेतलेले आहे, मीठ घेतलेले आहे, धने पावडर 1 चमचा घेतलेले आहे, तसेच जिरे अर्धा चमचा घेतलेले आहेत आणि हळद घेतलेली आहे. आता आपण मिरच्या तसेच जिरे घेतलेले आहेत, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 5-7, त्या आल्याचा तुकडा हे आपण सर्व मिक्सरला छान बारीक करून घेणार आहोत. आता हे बारीक करून झालेलं आहे पहा. आता आपण वाफवण्यासाठी एक प्लेट घेतलेली आहे स्टीमर, त्याला आपण तेलाचा हलका हात लावून घेणार आहे. म्हणजे वड्या आपण वाफायला ठेवल्या की पुन्हा त्या छान अशा निघून जातात थंड झाल्यावरती आणि थाळीला चिटकत नाहीत. आता आपण एका भांड्यामध्ये 1.5 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे पहा. आता त्यामध्ये आपण वाटलेला मसाला आहे मिरचीचा ठेचा तो घालून घेतलेला आहे, तसेच हळद घालून घ्यायची, धने पावडर आहे 1 चमचा ती पण आपण घालून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे तेही घातलेलं आहे. आता आपण लिंबाचा रस आहे अर्धा घेतलेला तो घालून घेणार आहोत, म्हणजे पानं घशामध्ये खवखवत नाहीत आणि चवीलाही सुंदर लागतात. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेणार आहोत. या लिंबू पिळण्यापेक्षा आपण गूळ आणि चिंचेचा कोळही घालू शकतो. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं भिजवून घेणार आहोत. आपल्याला पानांना लावण्यासाठी खूप ही पातळ करायचं नाही, नाहीतर ते सांडलं जातं. आता हे छानपैकी स्प्रेड होईल इतपत आपण घट्ट करून घेतलेलं आहे. आता एक एक पान घेणार आहोत आपण, त्यावरती सर्व बेसनचा मसाला आहे आपण तयार करून घेतलेला पिठाचा, ते आपण स्प्रेड करून घेणार आहोत. आता एका पानावरती आपण स्प्रेड केलेलं आहे. आता त्यावर दुसरं पान ठेवायचं आणि ते त्यावरही आपण बेसन लावून घेणार आहोत. आता हे बघा छान असं सगळीकडे पसरून घ्यायचं. अशाच या पद्धतीने आपण एकावर एक पानं ठेवून सगळीकडे पीठ लावून घेतलेलं आहे. खूप जाडही लावायचं नाही आणि खूप पातळही लावायचं नाही. आता आपण ते फोल्ड करून घेतलेले आहेत पहा, आणि परत त्याच्यावरतीही पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण याची गोल अशी सुरळी करून घेणार आहोत. आता हा गोलाकार झालेला आहे बघा. आता आपण तेल लावून ठेवलेल्या भांड्यावरती आपण ते वळकटी ठेवून घेतलेले आहे. आता त्याच पद्धतीने आपण राहिलेली पानं आहेत त्यावरही आपण बेसन पीठ लावून पानावर पान ठेवून आपण वड्या बनवून घेणार आहोत. पहा, आता ह्या मी लावलेल्या आहेत. आता पुन्हा आपण फोल्ड करून घेऊन पुन्हा त्याच्यावरती छान दाबून बसवायचे आणि घट्ट अशा छान होतात वड्या. छान दाबून सुरळी करायची. हे पहा किती छान झालेले आहेत. आता हे झालेले आहेत आपल्या वड्या. आपण आता स्टीमरमध्ये हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी जरा गरम झालं की आपण त्यामध्ये आता ह्या 20 ते 25 मिनटं आहेत ते छान स्टीम देऊन घेणार आहोत. आता हे पहा, स्टीम देऊन झालेली आहे, 20-25 मिनटं झालेली आहेत. ह्या आपल्या वड्या बघा शिजलेल्या आहेत. आता आपण ह्या थोडा 10-15 मिनटं आपण ह्या थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. आता ह्या थंड झालेल्या आहेत. त्यासाठी आपण लसूण घेतलेले आहेत 7-8 पाकळ्या आणि त्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता ह्या अळूच्या वड्याही थंड झालेल्या आहेत. आपण असे ह्याचे पातळ काप आहेत ते करून घेणार आहोत. आता ह्या सगळ्या वड्यांचे आपण पातळ काप करणार आहोत. हे बघा किती छान गरम गरम आपण जर चिरला तर त्याचे तुकडे पडतात, त्यामुळे थंड केल्यावरती त्याच्या वड्या करायच्या म्हणजे ते छान होतात. आता आपण 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, 5-7 कढीपत्त्याची पाने ठेचलेला आपण घेतलेला आहे तो लसूणही आपण छान असा गोल्डन कलरचा परतून घेणार आहोत. आता हा छान आपण गोल्डन कलर येईपर्यंत थोडासा म्हणजे कुरकुरीत झाला की छान चवीला खातानाही छान लागतो. आता त्यामध्ये आपण पाव चमचा हिंगही घालून घेतलेला आहे. आता हे 2 चमचे तीळ घेतलेले आहेत मी, तेही आपण त्यामध्ये खमंग असे भाजून घेणार आहोत. पहा, आता ह्या लसणालाही छान असा गोल्डन कलर यायला लागलेला आहे. पहा, आता छान मंद गॅसवरती परतून घ्यायचं म्हणजे कुरकुरीत छान होतो. आता हा छान कुरकुरीत झालेला आहे. त्यामध्ये आपण हळद घातलेली आहे. हळदही आपण 2 मिनटं छान परतून घेणार आहोत. आता सर्वच मसाला छान झालेला आहे. आता त्यामध्ये आळूच्या वड्या आहेत आपण त्या कट करून ठेवलेल्या आहेत, त्यासही सर्व आपण घालून घेणार आहोत आणि हलका हाताने आपण ह्या परतून घ्यायच्या म्हणजे त्या तुटणार नाहीत. पहा, आता ह्या मी पसरून ठेवलेल्या आहेत म्हणजे खालूनही गोल्डन कलर येतो. आता ह्या 5 मिनिटांनी हळूहळू पलटून घ्यायच्या आणि दोन्ही साईडला छान अशा भाजून घ्यायच्या. आता ह्या बघा आळूच्या वड्या किती छान गोल्डन कलर आलेला आहे आणि ह्या आपल्या आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. पोळी भाजीबरोबरही आपण खाऊ शकतो किंवा नाश्ता चहाबरोबरही खूप सुंदर लागतात. तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप सुंदर आणि चविष्ट होतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.